गाडगेबाबांचा पुतळा या शहरामध्ये व्हावा असा आग्रह आम्ही अनेक वर्षांपासून धरला, निवेदनं दिलेली आहे, पण महापालिकेला काही अजून की त्या दिवशी ज्या दिवशी एक भला मोठा मोर्चा बालाजीराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली त्या महापालिकेवर धडकेल, त्या दिवशी महापालिकेच्या प्रशासकाला जाग आल्याशिवाय राहणार नाही. त्यांना कर्मयोगी जे म्हटलं जातं ते त्यासाठी. आज तुम्ही एका वेगळ्या मुद्द्यावर जमलेले आहात याची मला जाणीव आहे. खरं म्हणजे या मधल्या काळामध्ये बालाजी शिंदे गप्प का हा प्रश्न माझ्यासारख्याला पडलेला होता. आरक्षणाचं चुकीचं वादळ महाराष्ट्रामध्ये
60च्या पूर्वी अनुसूचित जातीमध्ये होता, मात्र भाषिक प्रांत रचना झाल्याच्या नंतर या सरकारनं या भंडारा बुलढाणा जिल्ह्यात जो धोबी समाज SC मध्ये होता त्याला त्याच्यातून बाहेर काढलं आणि महाराष्ट्रातल्या परीट धोबी समाजाला OBC मध्ये टाकलं. देशातल्या 18 राज्यामध्ये हा धोबी समाज SC मध्ये आहे आणि आम्हाला मात्र या ठिकाणी OBC मध्ये टाकण्यात आलेला आहे. त्यामुळं आमची पूर्ववत सवलत चालू करा. आणि आज महाराष्ट्रामध्ये OBC मध्ये जे काही मोठ्या प्रमाणामध्ये एकंदरीत जे आहे ते म्हणजे कुणबी प्रमाणपत्राची संख्या वाढली आणि यापूर्वी पण आम्हाला माळी आणि कुणबी वगैरे ज्या हे होत्या मोठ्या संख्येतल्या जाती, त्यामुळं आम्हाला 12 बलुतेदार समाजाला काही मिळालं नाही. त्यामुळं आम्हाला स्वतंत्र कॅटेगरी करून द्यावी ही एक मागणी आहे. आणि आर्थिक विकास महामंडळ गाडगे महाराजांचं अनेक वेळेला घोषणा केली, परंतु सरकारने त्याची अंमलबजावणी केली नाही. हे त्वरित करा, अन्यथा महाराष्ट्रभर आम्ही जनआंदोलन करू. या प्रकारचा निर्णय आज आमचा महाराष्ट्रातल्या सर्व परीट धोबी समाजाच्या संघटनांनी घेतला.
बैठकीमध्ये म्हणजे काय निर्णय झालाय नेमका?
सांगितलं ना, येणाऱ्या भविष्य काळामध्ये धोबी समाजाच्या ज्या ज्वलंत मागण्या आहेत त्या जर पूर्ण केल्या नाहीत तर 10 ऑक्टोबरला राज्यभर जिल्हाधिकारी कचेरीला निवेदनं देण्यात येतील आणि 10 नोव्हेंबरपासून नागपूरमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातला परीट धोबी समाज त्या ठिकाणी साखळी उपोषण करेल.
नाही, आज याच्यामध्ये आता काही भागामध्ये SC समाजामध्ये मोडतोय परीट समाज आणि काही OBC मध्ये, तर नेमकं तुम्हाला OBC आरक्षण पाहिजे का SC आरक्षण?
नाही, आमचं SCचं आरक्षण पूर्ण देशभरामध्ये आहे, आमचा राईट SCचा आहे. तर पहिल्यांदा आमची मागणी आहे की आम्हाला SCची जी आहे ते असणारी जी आहे ते मागणी आमची पूर्ण करा आणि जोपर्यंत ती मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये आम्हाला विशेष मागास प्रवर्ग म्हणून स्वतंत्र
नागपूर अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती तर तुम्हाला आरक्षण मिळेल, परंतु ते अंमलबजावणी झाली नाही. तर मुख्यमंत्र्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
त्यामुळे कोणी महाराष्ट्राचे अनेक मुख्यमंत्री झाले, अनेक आले. ज्यावेळी विरोधी पक्षामध्ये हे देवेंद्र फडणवीस साहेब आमदार होते, त्यांनी आमच्या मोर्चामध्ये येऊन या समाजावर अन्याय झाला म्हणून तासभर भाषण केले त्यांनी. पण आज ते स्वतः मुख्यमंत्री आहेत. अशा वेळी त्यांनी या समाजाच्या प्रश्नावर एकदाही बोलले नाही. त्यामुळे कोण मुख्यमंत्री आहे हे महत्वाचं नाही, तर होणाऱ्या कोणीही मुख्यमंत्र्याला या समाजाला न्याय द्यायची इच्छा नाही आहे.
आमचा धोबी समाज हा 1900 म्हणजे 18 राज्यामध्ये अनुसूचित जातीमध्ये आहे आणि 11 राज्यामध्ये OBCमध्ये आहे. आमचा या लढा यासाठी एकच लढा आहे की आम्हाला हे पूर्ण भारतभर हा अनुसूचित जाती समाज समाविष्ट व्हावा यासाठी आम्ही आजचा हा संवाद मेळावा आयोजित केला होता. या संवाद मेळाव्यामध्ये आम्हाला एकच मागणी, आर्थिक विकास महामंडळ आणि अनुसूचित जातीत समावेश करावा, बाकी एवढीच मागणी आमच्या धोबी समाजाची आहे.
आजच्या बैठकीमध्ये काय निर्णय झालाय?
आजच्या बैठकीमध्ये सर्वांमध्ये असा निर्णय झाला की आमच्या जेवढा म्हणजे महाराष्ट्रभर किंवा याच्यामध्ये जेवढ्या संघटना आहे त्या संघटना एकत्रित येऊन आज एकत्रितपणे लढा देऊन अनुसूचित जाती समाविष्ट करावा, हाच आज या बैठकीमध्ये निर्णय झाला.
आज या बैठकीला कुठले कुठले लोक आले होते?
आंदोलनाची भूमिका आमच्या साहेबांनी डिक्लेअर केली. 10 ऑक्टोबरला आमचे पूर्ण जिल्हाधिकाऱ्यावर निवेदन देण्याचे आणि 10 नोव्हेंबरला नागपूर येथे धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे.
चालेल, आपलं नाव? नाव
माझं कैलास बाळासाहेब निकम, मी महाराष्ट्र राज्य परीट धोबी समाजाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करतो.
चालेल, ओके, धन्यवाद.
आज छत्रपती संभाजीनगर सिंधी भवन येथे महाराष्ट्र राज्य परीट धोबी सेवा मंडळ व सकल परीट धोबी समाज छत्रपती संभाजीनगर आयोजित हा मेळावा या ठिकाणी संपन्न झाला आहे. या मेळाव्यामध्ये आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बालाजीराव शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील दिशा व दशा ठरवण्यात आली असून येत्या काही दिवसामध्ये भव्य असा मोर्चा आम्ही या महाराष्ट्र सरकारच्या दरबारी नेणार आहोत. आज या ठिकाणी 2-3 ठराव संमत झाले. येत्या 10 ऑक्टोबरला संपूर्ण महाराष्ट्रभर जिल्हाधिकारी यांना निवेदन देणार आहोत. त्याचबरोबर 10 नोव्हेंबरला पुढील दिशा नागपूरला भव्य असा आमचा रस्ता रोको किंवा मोर्चा होईल असं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. आमची प्रमुख मागणी आहे, आम्ही 17 राज्यामध्ये आणि 3 केंद्रशासित प्रदेशामध्ये SC मध्ये आहोत, परंतु उर्वरित 11 राज्य आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही OBC मध्ये येतो. आमचे सरकारला एकच म्हणणं आहे की आमची सरसकट पूर्ण देशभर एकच कॅटेगरी करावी, एवढीच आमची पहिल्यापासून मागणी आहे. दुसरी आमची मागणी आहे, आता मागच्या शिंदे सरकार यांच्या काळामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी आर्थिक विकास महामंडळाची नुसतं घोषणा केली, परंतु तो अवलंबन नाही, पुढे कुठल्याही कारवाई त्या ठिकाणी झाली नाही. तिसरी आमची मागणी आहे, निष्काम कर्मयोगी राष्ट्रसंत गाडगेबाबा यांना भारतरत्न देण्यात यावा. हे आमचे प्रमुख 4-5 मागण्या आहेत. त्या केंद्र सरकारनं किंवा राज्य सरकारनं आमच्या या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही रस्त्यावरची लढाई या ठिकाणी आक्रमक होऊन लढणार आहोत, एवढे आम्हाला महाराष्ट्र सरकारला महाराष्ट्र शासनाला सांगणं आहे.
आजचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब विरोधी पक्षनेता असताना नागपूर अधिवेशनाला संबोधित करताना त्यांनी असं सांगितलं होतं की धोबी समाज हा अस्पृश्य असून कमी लोकसंख्या आहे, यांना आरक्षण देण्यात यावं. परंतु 2 टर्म झाले. मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आज तुम्ही मुख्यमंत्री आहे, आम्हाला तुम्हाला एवढंच सांगणं आहे, तुम्ही जे आश्वासन दिलं होतं आम्हाला ते आमचं आश्वासन पूर्ण करावं, हीच आपल्याला सर्वांना विनंती आहे.
तुमचं नाव?
माझं नाव साईनाथ धोंडराम हजारे, छत्रपती संभाजीनगर जिल्हा सचिव.